समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. सर, आपला परिचय द्या.
माझं नाव धैर्यशील देशमुख. मी सध्या कारगिल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये आहे आणि कारगिल इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या इथं मी तीन स्टेटचा हेड आहे, महाराष्ट्र, गुजरात, छत्तीसगड. Cargill India private limited जी आहे, ही कारगिल जी कंपनी ही अमेरिकन बेस्ड कंपनी आहे. याचं मेन ऑफिस जे आहे मिनियापॉलिस अमेरिकेला आहे. भारतातलं ऑफिस गुडगावला आहे आणि आम्ही मल्टिपल कमोडिटीजमध्ये काम करतो. ट्रेडिंग हा आमचा बिझनेस आहे आणि मका, soyabin, गहू, त्याच्यानंतर ज्वारी या सगळ्या कमोडिटीजमध्ये आमचा हातखंड चांगला आहे. तर आम्ही ही सगळ्या प कमोडिटीज परचेस करतो, काही ठिकाणी प्रोसेस करतो, कधी एक्सपोर्ट करतो, कधी लागलं तर इम्पोर्ट पण करतो आणि मग त्या आमचे जे जे पार्टनर्स आहेत त्यांना त्या डिलिव्हर केले जातात. तर हा भारतातला मॉडेल कारगिलचा आहे.
आता हे याचं हेडक्वार्टर कुठं आहे आपलं?
याचं गुडगावला हेडक्वार्टर आहे, भारतातलं जे हेडक्वार्टर आहे त्यात सगळे सगळे जे आमचे डिव्हिजन्स आहे, याच्यात प्रोसेसिंग डिव्हिजन, आम्ही स्टार्च फॅक्टरीज पण आहे कारगिलच्या इथे, फीड फॅक्टरीज आहे, ॲनिमल फीड्स इथं बनते.
बरं.
त्याच्यानंतर कारगिलच्या ॲनिमल हजबंडरीमध्ये मेडिसिन्सचं पण काम आहे. ते सगळ्याचं हेड ऑफिस गुडगावला आहे आणि सगळे वेगवेगळे डिव्हिजन्स आहेत.
आपल्याकडं काय भूमिका आहे?
माझ्याकडे एक महाराष्ट्र, गुजरात, छत्तीसगडचं खरेदी पूर्ण, मक्याची, गव्हाची, soyabin ची, कॉटन बेल्स, तर ॲग्री कमोडिटीची खरेदी मी बघतो. खरेदी आणि लॉजिस्टिक मेजर म्हणजे स्टॉकिंग करणं, त्याचं ट्रान्सपोर्टेशन, त्याचं एक्सपोर्ट, त्याचं इम्पोर्ट. सोबतच आम्ही व्हेज ऑइलचं पण इम्पोर्ट चालू केलेलं आहे, त्याचं भरपूर काम आहे. आणि ते सगळं त्याचं डिस्ट्रीब्युशन, त्याचे टँकर्स, त्याचे इम्पोर्ट केल्यावर त्याचे जे स्टॉकिंग होते, त्याच्यानंतर त्याचं डिस्पोज ऑफ जे होते, कस्टमरला जाते, क कधी रिफायनरीला जाते, हे सगळं काम इथलं.
आणि आज हे जे agri logistic conclave झालेलं आहे किंवा सुरू आहे, यामध्ये आपण त्या ह्यांना काय संदेश दिलेला आहे आपल्या कंपनीच्या मार्फत?
सर, मेन हे हां मेन हा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारगिल इथं कसं काय फिट होऊ शकते याच्यात बरेचसे एफ पी ओज इथं आलेले आहेत. आतापर्यंत एफ पी ओजनी जे काम केलेलं आहे त्याच्यात सगळे फार्मर्सच आहेत. त्याच्यामुळे त्यांचे जे म्हणजे मेंटॅलिटी जे फार्मरची बेसिकली असते आणि व्यापाऱ्याच्यात फरक आहे. तर माझा मेन मुद्दा म्हणायचा आहे की फार्मर जोपर्यंत व्यापारी होत नाही आणि व्यापारी बनून तो जोपर्यंत धंदा करत नाही, ज्याला बिझनेस म्हणता येईल, तोपर्यंत फार्मर फार्मरच्या कॅटेगरीतून बाहेर येणार नाही. तर एफ पी ओसाठी आमचं जे म्हणणं आहे, माझं पर्टिक्युलर जे म्हणणं आहे की ते जे ॲग्रिगेशन करतात सगळे व्यापार म्हणजे शेतकऱ्यांचा पूर्ण माल जमा करतात ते आणि पुढं विकतात, तर त्याच्यात लागणारे जे रूल्स आहेत, जे नियम आहे, हे सगळं त्यांना समजावं लागतील, तरच आपण म्हणजे national platform as well as international प्लॅटफॉर्मवर आपण पुढं जाऊ शकू. तर ते सगळे रूल त्यांना समजावं लागतील आणि त्यात काही मदत लागली तर आम्ही करतो. आता मी एफ पी ओसोबतही काम करत असतो. जेव्हा आम्ही पहिल्यांदा काम केलं तेव्हा जे आम्ही कॉन्ट्रॅक्ट केला होता तो फुलफिल नव्हता झाला. मग आम्ही त्या एफ पी ओला सांगितलं की तुम्हाला असं जर कराल तरच तुम्ही पुढे जाऊ शकता या बिझनेसमध्ये. मग त्या लोकांनी तसं कॉन्ट्रॅक्ट फुलफिल करणं सुरू केलं, त्यांना फायदा पण झाला. नुसतं कारगिलसोबतच नाही, मग त्या लोकांनी बाकी कंपन्यांनासुद्धा माल दिला, पोल्ट्रीला दिला, बाकी मल्टीनॅशनल कंपन्यांना त्यांनी माल दिला. आता ते यूज टू झाले, आता चांगलं काम करत आहेत ते.
कंपनीला माल देणे आणि ए पी एम सीला देणे याच्यामध्ये काय फरक आहे?
ए पी एम सीमध्ये जेव्हा तुम्ही माल देता, तुम्ही तुम्ही माल तुमचा विकायला जाता लूजमध्ये. कंपनी is a final, एक तर तुम्ही त्याला फायनल बायर म्हणू शकता किंवा एक मीडिएटर म्हणू शकता. जसं कारगिलला मला जर स्टार्च बनवायचा आणि मी जर स्टार्चसाठी माल घेतो तर मी प्रोसेसर आहे, पण जर मला ट्रेडिंग करायसाठी माल घ्यायचा तर मी ट्रेडर आहे. पण समोरच्याला विकणाऱ्यासाठी मी फायनल बायरच असू शकतो तिथे. पण जेव्हा तुम्ही ए पी एम सीमध्ये जाता तेव्हा तुम्हाला मल्टिपल बायर्सला तुमचा माल विकावा लागतो. त्याची पिक प्राईस फायनल नसते. तिथं गेल्यावर ती प्राईस फायनल होते. माझी पाय प्राईस पहिलेच फायनल आहे. मी ते एक प्राईस देतो, मी तो टाईम लिमिट देतो, मी क्वालिटी पॅरामीटर देतो. त्या क्वालिटी पॅरामीटरवर तुम्हाला तो माल आणावा लागतो आणि आम्ही त्या त्यानुसार त्याचे रिबेट शेड्यूल दिलेलं आहे. तो प्री डिफाईंड असतो, त्यात तो पहिले ठरलेला असतो. तुमचं या क्वालिटी दहाच्या वरती दोन बारा पर्सेंट मॉइश्चर गेलं तर काय डिडक्शन लागतील, दहा पर्सेंट असलं तुम्हाला काय रेट मिळेल, हे सगळं पहिले ठरलेलं असतं. पण ते ए पी एम सीमध्ये ठरलेलं नसतं. तिथं गेल्यावर तिथं जो रेट निघेल तो त्या रेटवर तुम्हाला काम करावं लागतं.
तुम्ही soyabin पण परचेस करता का?
हां, soyabin आम्ही करतो ना, soyabin परचेस करतो, मका, soyabin, गहू.
A P M A P M सीपेक्षा तुमच्याकडे जास्त दर मिळेल का शेतकऱ्याला?
शेतकऱ्यांजवळ आम्ही डायरेक्ट घेत नाही ना सर, आम्ही एफ पी ओ.
ती FPO म्हणजे शेतकरीच एक एक प्रकारचा आता कंपनी.
हां, एफ पी ओ मला हां हां डेफिनेट डेफिनेट शंभर टक्के.
हां.
कारण माझा बेसिक रेट ठरते कसा, ए पी एमचा रेट काय चालू आहे, त्याच्यानंतर इंटरनॅशनल रेट काय चालू आहे, तिथल्या प्लांटचे रेट काय चालू आहे, त्याचा एक ॲव्हरेज काढून आमचा एक रेट बनतो.
हं. हं.
तर तो रेट नेहमीच ए पी एम सीपेक्षा जास्त असेलच, कारण की तो मी ए पी एम सीमध्ये गेलो तिथून माल उचलावा लागेल, मला ट्रान्सपोर्टेशन लागेल, सगळ्या गोष्टी लागतील, तर ते खर्च जोडूनच माझा रेट असतो.
हं.
त्याच्यामुळं तो एफ पी ओला माझा रेट जास्तच राहील कधी पण.
म्हणजे कंपनीला विकणं हे शेतकऱ्यांना किंवा एफ पी ओला फायदेशीर नक्कीच ठरणार आहे.
हो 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 शंभर टक्के शंभर हो, डिफरन्सच तो आहे ना.
हं.
ए पी एम सी काय आहे, ए पी एम सीमध्ये जाऊन तुम्ही तुमचा माल ठेवता, तिथं तो काय भावात जाईल हे कोणालाच माहीत नाही.
हं.
इवन ए पी एम सीच्या व्यापाऱ्यालाही माहीत नाही की मार्केट मार्केट वर्ल्ड मार्केट उघडतं सकाळ सकाळी, ठीक आहे, आपल्या इथलं मार्केट उघडतं सकाळ अकरा बारा वाजता जवळपास, तुम्ही माल नेता नऊ दहाच्या सुमारास.
हं.
मग मार्केट काय उघडेल, जे मार्केट उघडेल त्यानुसार तुम्हाला चालावं लागेल. इथं जो माझा जो रेट आहे तो पहिले ठरलेला आहे, सौदा झालेला आहे, आठ दिवसाचा सौदा आहे. आज समजा आठ दिवस मार्केट क्रॅश जरी झालं तर मी बांधील आहे तो माल घ्यायसाठी, आणि जर वाढला तर तुम्ही बांधील. म्हणजे एक कुठंतरी फिक्स ठरलेलं आहे की हा आज जर मी सौदा केला, समजा आज soyabin चा सौदा मी केला सत्तेचाळीसशे रुपये डिलिव्हर, उद्या मार्केट पंचेचाळीसशे झालं तरी मी घ्यायला तयार आहे, एकोणचाळीस झालं तुम्हाला द्यावं द्यावं लागेल. पण तुम्हाला एक तर माहिती आहे ना की सत्तेचाळीसशे हा माझा रेट झालेला आहे.
ठीक. धन्यवाद सर, खूप छान माहिती दिलेली आहे आणि याचा नक्कीच एफ पी ओ आणि शेतकऱ्यांना फायदा होईल अशी आम्हाला आशा वाटते.
धन्यवाद धन्यवाद, thanks.